श्री स्वामी समर्थ. कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा बघा येत आहे 5 नोव्हेंबर रोजी. तर 5 नोव्हेंबर रोजी म्हणजे सुरुवात होते पौर्णिमेची 4 तारखेला रात्री 10 वाजून 39 मिनिटांनी पौर्णिमेला सुरुवात होते व 5 तारखेला सायंकाळी 6 वाजून 49 मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. तर सत्यनारायण कधी करायचा, तर 5 तारखेलाच आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा, जे भगवान शंकर आणि माता पार्वतीचे पुत्र, मोठे पुत्र कार्तिक आहेत, त्यांच्या कार्तिक स्वामींची पूजा या दिवशी करता येते. महिलांना वर्षातून एकदाच कार्तिक स्वामींचं दर्शन घेता येतं. त्यामुळे प्रत्येक महिला सेवेकऱ्याला कळकळीची विनंती आहे, हा दिवस चुकवायचा नाही. अर्थात सुतक मासिक पिरियड्स वगैरे असेल, विटाळ असेल तर आपल्याला ही सेवा, हा उपाय करता येणार नाही. तर आपल्याला या दिवशी 2 मोरपिसाचा उपाय करायचा आहे, त्याच पद्धतीने 10 रुपयाच्या नोटेचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा, कोणकोणती सेवा करायची, कोणत्या मंत्राचा या दिवशी आवर्जून पठण करावं, या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तुम्हाला देखील जाणून घ्यायचं असेल ना की कोणती सेवा करायची असेल, काय उपाय असेल बरं, काय उपाय असेल बरं, तुम्हाला देखील जाणून घ्यायची उत्सुकता लागली मला माहिती आहे. नक्कीच खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आपल्या चॅनलला व्हिजिट करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.